नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी हो विजय खोसे सध्या मी रामटेक मध्ये आहे आणि रामटेक मध्ये जे आहे बघू शकता शेतकऱ्यांचा जो आहे मोर्चा आहे भारतीय जनता जिल्हा अध्यक्ष सुधाकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे तहसील कार्यालयावर तो मोर्चा हा निघालेला आपण बघू शकता तहसील कार्यालयावर हा मोर्चा चाललेला आहे आणि एकच की जिल्हा मध्यवर्ती बँक मध्ये जो घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि दोषीवर जे आहे कारवाई करावी या मागणीसाठी हा मोर्चा या रामटेक या ठिकाणून निघालेला आहे मोठ्या प्रमाणात जे आहे मोर्चामध्ये शेतकरी सामील झालेले आहे आपण बघू शकता मोर्चा हा निघालेला आहे तहसील कार्यालयावर थेट मोर्चा हा चाललेला आहे जिल्हा बँकेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या मोर्चा मधून जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी केलेली आहे या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या संख्येत जे आहे शेतकरी वर्ग या ठिकाणी दादा कुठून आले काका का, का? नाही कुठून काय मागणी आहे मागणी काय बावीस करोड बावीस बावीस करोडले करोड काय काय तू शेतकरी हो काय मागणी बावीस करोड ते पैसे पाहिजे तुमचे पण होते का माझे दोन लाख होते लाख बघू शकता शेतकऱ्यांचे सुद्धा त्यामध्ये पैशाची गुंतवणूक होते आणि अशाच जे आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा झालेला आहे आणि ते आमचे पैसे परत देण्यात यावे या मागणीसाठी जे आहे हे सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहे आणखी विचारू काका काय मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आम्ही शेतकरी आहोत पथळी इथून आणि तिथे कोऑपरेटिव्ह बँक होती पवनीला तिथे कयोक गरीब कष्टकाराचे शेत शेतकऱ्याचे शेतमजुराचे पैसे होते ते शेतकऱ्याला मिळाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे म्हणून या मोर्चात आम्ही सामील जाऊया पथळी काय ना तुमचं देवीदास दिवटे तुमची पण पैशाची गुंतवणूक झाली हो हो किती झाली होती माझी तीस चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या पैशाची गुंतवणूक जो आहे या बँकेमध्ये होती आणि त्या बँकेमध्ये घोटाळा झाला आहे म्हणूनच त्यांचे पैसे परत करण्यात यावे यासाठी हा मोर्चा या रामटेक मध्ये निघालेला आहे भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहे जे सुधाकर कोवळे आहे आणि गज्जू यादव जो आहे भारतीय जनता पार्टीचे नेते यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे महिलांचा सुद्धा मोठा सहभाग आहे आपण बघू शकता महिला सुद्धा या, या मोर्चामध्ये सहभागी झाल्या काय सांगाल ताई कशासाठी मोर्चात आले काय ते केदारनाथनच गरीब शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले ते आम्हाला परत द्या काय तुमचं पण होते का आमचे पण नव्हते आम्ही आमच्या घरचे शेतकरी नाही आहे का सर्वांचे पैसे गोर गरिबांचे पैसे काढले आणि ते विरोध ते लाडली तो तो ते लाडली आम्हाला आम्हाला पाहिजे नाही जो मोर्चा जो आहे त्या जिल्हा बँकेमध्ये घोटाळा झाला त्याच्या संदर संदर्भात आहे त्या संदर्भात सगळ्या महिला इथे सुद्धा तुमची सुद्धा गुंतवणूक होते का त्याच्यामध्ये हो हो गुंतवणूक होती नाही आणि आमचा जो किसान योजनेचा पैसा खाल्लेला आहे त्यांनी तो पैसा आम्हाला परत पाहिजे आहे नक्कीच जो शेतकऱ्यांचा जो पैसा आहे ज्या शेतकऱ्यांच्या जे शेतकऱ्यांनी जे बँकेमध्ये गुंतवणूक केली होती तो पैसा जो आहे त्या पैसाचा जो घोटाळा झाला झालेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचे पैसे वापस देण्यात यावे या मागणीसाठी जो आहे आज जो भारतीय जनता पार्टीच्या वतीने रामटेक मध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला आहे बघू शकता तुम्ही इकडं कॅमेरा दाख फिरवा मोठ्या संख्येत हजारोच्या संख्येत आहे मोर्चा नक्कीच आणि त्यांची एक मागणी आहे की सर्व शेतकऱ्यांचे पैसे परत यावे आणि दोषीवर जे आहे ती कारवाई करण्यात यावी याच मागणीसाठी रामटेकच्या तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आलेला आहे बघत डब्ल्यू एच न्यूज आय पी एम टी व्ही नाईन धन्यवाद नमस्कार